तर गाईज, आपण आज बनवणार आहोत पावभाजी. त्यासाठी पहिल्यांदा तर मी इथं घेतले चार पाच कापलेले कांदे आणि इथं बीटरूट मिक्सरला लावून घेतले आणि टमॅटो पण मिक्सरला लावून घेतले आणि उकडलेला बटाटा आणि ही आलं लसूण पेस्ट आणि हा सुहानाचा पावभाजी मसाला. एवढं सगळं लागणार आहे आपल्याला पावभाजी करण्यासाठी. सो चला स्टार्ट करूयात. तर इथं मी मसाले काढून घेते. पहिले ही धना पावडर घेतली एक चम्मच, त्यानंतर हळद घेतली अर्धा चम्मच आणि ही आंबारीची लाल मिरची ती दीड चम्मच घेते, कारण तिखट असते ती पण. आणि ही आमची घरची मिरची ती पण दीड चम्मचच घेतली. आणि हा काळा मसाला आणि याच्यात अजून मीठ आणि पावभाजी मसाला ॲड होईल. तर आता पहिल्यांदा तो तेल टाकू. तुम्ही बटर नाही तर तूप पण वापरू शकता. मी इथे तीन ते चार चमचे तेल घेतले. इथे मी तेल घेतले तीन ते चार चमचे. आता गरम झाल्यावर त्यात आपण पहिल्यांदा कांदा टाकू. आता तेल तापलंय गाईज आपलं, आपण कांदा टाकू. आता कांदा लालसर फ्राय करायचा. तुम्ही पेस्ट पण करू शकता कांद्याची, पण आम्ही कापून घेतले. ओके, आता आलं लसूण पण मस्त फ्राय झाले. आता आपण याच्यात टमॅटोची पेस्ट टाकली. आता ती पण मस्त फ्राय करून घ्यायची. आता मस्त लालसर झालंय. आता आपण याच्यात मसाला टाकून घेऊ पहिले. आता मस्त फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर याच्यात बटाटा उकडलेला आणि बीटरूटचं पेस्ट टाकायची. आता सगळं मस्त फ्राय झालंय, मसाले पण टाकून झाले. आता फक्त पावभाजी मसाला राहिला, आता तो पण ॲड करून देऊ आपण. मी पूर्ण एक पुडी टाकले पावभाजी मसाल्याची.
अजून खूप साऱ्या भाज्यांची बनवू शकता तुम्ही. आम्ही फक्त बीट आणि बटाटा वापरलाय. बीट उकडून घ्यायचं असतं खरं तर, पण मग राहून गेलं आमच्याकडून, म्हणून आम्ही ग्राइंड केलं, त्याची पेस्ट बनवून घेतली. आता ते बटाट्यासोबतच टाकू. पहिले मी बीटचीच पेस्ट ॲड करते, कारण बटाटा ऑलरेडी शिजला आहे फिफ्टी पर्सेंट, फिफ्टी म्हणजे एट्टी पर्सेंट शिजला आहे. बीटला आपण उकडलं नाही म्हणून पहिलेच टाकू आपण बीटला, थोडं फ्राय करू, then मग बटाटा टाकू. बीटनी मस्त रेड रेड कलर आलाय, मस्त वास येतोय. बघू आता कशी होती. आता आपण उकडलेला बटाटा पण ॲड करू त्याच्यात. आता मिक्स करून घेऊ. तुमच्या अंदाजानुसार मीठ टाका. मी एक ते दीड चमचा टाकते मी. थोडंसं होऊ द्या फ्राय, त्यानंतर आपण करू पाणी ॲड. मॅशरनी स्मॅश करून घ्यायची भाजी, त्यानंतर पाणी ॲड करायचे. मी आता मिक्सरमध्ये बीटरूटचं पेस्ट राहिलेली थोडीशी, त्यातच पाणी टाकून तेच ॲड करते. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बीटमुळे छान कलर आले लालसर. आता पंधरा ते वीस मिनटं उकळू द्यायची. तर फायनली रेडी आहे आपली पावभाजी.